या निवडणुकीकडं आम्ही समजा डाव्या विचाराची जी मंडळी आहोत त्या अत्यंत महत्त्वाच्या आणि वेगळ्या भूमिकेकडून पाहतो. आत्तापर्यंत झालेल्या निवडणुकामध्ये वेगवेगळ्या पक्षांची आव्हानं प्रत्याव्हानं होतीच, पण या निवडणुकीमध्ये जे आव्हान आहे ते निव्वळ राजकीय पक्षांच्या एकमेकाला आव्हान नाही आहे असं आमचं मत आहे. हे संपूर्ण भारतीय घटनेनुसार चालणाऱ्या लोकशाही व्यवस्थेलाच या निवडणुकीतून विशेषतः भारतीय जनता पक्ष, राष्ट्रीय स्वयंसेवक संघ आणि नरेंद्र मोदी यांच्याकडून आमचं असं आकलन आहे की हे लोकशाहीला आणि घटनात्मक राज्य पद्धतीलाच आव्हान आहे. याचं कारणही असं की भाजपकडून असा सतत प्रचार होत आलेला आहे देशभर की ही निवडणूक म्हणजे नरेंद्र मोदी पंतप्रधान होणार का राहुल गांधी पंतप्रधान होणार आणि यांच्यामधली या हे व्यक्तिगत पातळीवर ही निवडणूक नेण्याचा त्यांचा देशभर असा प्रयत्न आहे. आमचं मत असं स्पष्ट आहे की ही व्यक्तिगत पातळीवरची निवडणूक नाही, ही खरी निवडणूक राष्ट्रीय सेवक संघानं जे आव्हान उभं केलेलं आहे लोकशाहीला, त्यामुळं लोकशाही विचार, समाज परिवर्तनाचे विचार, आर्थिक परिवर्तनाचे परिवर्तनाचे विचार घेणारे पक्ष, धर्मनिरपेक्षता याच्यासाठी स्पष्ट भूमिका घेणारे पक्ष आणि धर्मनिरपेक्ष बाबतीत अत्यंत ढोंगीपणाची, जनतेची फसवणूक करण्याची भूमिका, लोकशाहीबद्दल देखील यांच्या लोकशाहीच्या निष्ठा देखील म्हणजे विशेषतः आर एस एस, भाजप आणि नरेंद्र मोदी यांच्या तपासण्याची आवश्यकता आहे. कारण लोकशाही म्हणजे लोकांच्या विषयीची निष्ठा असली पाहिजे. म्हणजे लोकांमध्ये तुम्ही विभागणी कशी काय करता? हिंदूंच्या मुसलमानांच्या मध्ये फाटाफूट पाडायची, जाती जातीमध्ये विद्वेष माजवण्याचा असा आत्तापर्यंतचा यांचा इतिहास आहे. त्यामुळं ह्या इतिहासाचंच हे पुढचं स्वरूप म्हणजे आजच्या.